नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीरा आता बाहेर बाकड्यावरती बसून आता कधी इन्स्पेक्टर साहेब आपल्याला बोलवतील याची वाट बघत असते. पण मात्र इन्स्पेक्टर गावडेने ढवळीकरच्या सांगण्यावरून ठरवलेलं असतं मीराला काही सत्याला भेटू द्यायचं नाही. त्यामुळे तो आता मीराकडे रागानेच बघत असतो. तेवढ्यात आता इन्स्पेक्टर गावडेला मात्र कमिशनर साहेबांचा फोन येतो. आता रियाच्या सांगण्यावरून मीराला आता सत्यजितला भेटू द्यायचं असं कमिशनर साहेबांनी इन्स्पेक्टर गावडेंना ऑर्डर दिलेली असते. आता मात्र लगेच इन्स्पेक्टर गावडे घाबरतात आणि म्हणू लागतात, हो हो सर, तुम्ही सांगितलेल्या सगळ्या ऑर्डर फॉलो होतील असे म्हणून फोन ठेवतो. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर गावडे म्हणू लागतो, या बाईने एवढ्या वरपर्यंत पोच कशी केली? नाही नाही नाही, आता हिला भेटू द्यावंच लागेल असे म्हणून आता इन्स्पेक्टर गावडे लगेच हवालदार वाघमारेला आवाज देतो आणि म्हणू लागतो, वाघमारे, त्या बाईला म्हणा तुझ्या नवऱ्याला भेटू शकते, जा बोलावून आण. आता इन्स्पेक्टर गावडेंच्या सांगण्यानुसार हवालदार इकडे मीराकडे आलेला असतो. तेव्हा लगेच हवालदार मीराला म्हणू लागतो, ओ मॅडम, चला तुम्ही तुमच्या नवऱ्याला भेटू शकता, चला पटकन. आता मीरा धावतच इकडे आतमध्ये सत्याला भेटण्यासाठी येते. आता सत्याला कधी भेटेल अशी तिला आतुरता लागलेली असते. सत्याही आता धूमकेतू येताच एकटक धूमकेतूकडे बघत असतो. सत्यालाही मात्र खूपच वाईट वाटलेलं असतं, कारण आपल्यामुळे धूमकेतूला खरंच खूप त्रास होत असेल असं त्याला वाटत असतं. त्याच वेळेस सत्याचं लक्ष धूमकेतूच्या हातात जी डब्याची पिशवी असते ना, त्या डबा असतो त्या पिशवीकडे जातं. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू माझ्यासाठी डबा घेऊन आली ना, मला माहिती होतं धूमकेतू तू मला उपाशी राहूच देणार नाही, खूप भुका लागले ग धूमकेतू, दे की पटकन डबा असे म्हणून सत्या स्वतःच्या हातानेच आता त्या पिशवीतला डबा बाहेर काढतो आणि लगेच आता तो डबा उघडून बघतो. आता मात्र तो डबा त्या हवालदारांनी संपवलेला असल्यामुळे तो मोकळा असतो ना. तेव्हा लगेच आता सत्याला एवढी भूक लागलेली असतानाच आता डबा संपलाय. मीराला मात्र खूपच वाईट वाटतो, ती रडत असते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं तू डबा नाही आणला का? मीरा आता रडतच म्हणू लागते, मी डबा आणला होता हो, पण या लोकांनी माझ्याकडनं जबरदस्तीने डबा काढून घेतला आणि संपवून टाकला. आता मात्र सत्या लगेच त्या हवालदारांकडे बघू लागतो. आता मीरा रडत असते तेव्हा सत्या लगेच आता धूमकेतूचे आपल्या स्वतःच्या हाताने डोळे पुसतो आणि लागतो, धूमकेतू अगं रडू नको, एवढं काही नाही, मला भुका लागली होती, पण आता तू मला भेटायला आली की नाही, तू भेटायला आली ना, माझं मन भरलंय धूमकेतू, नको मला डब्याची गरज नाही आहे धूमकेतू. आता मीरा मात्र सत्याकडे बघतच म्हणू लागते, अहो तुम्हाला काय वाटलं, तुम्ही म्हटले तुम्हाला भूक नाही आहे म्हणून तुमची धूमकेतू तुम्हाला उपाशी ठेवेल का? नाही नाही नाही, तुमची धूमकेतू तुम्हाला कधी बी उपाशी राहू देणार नाही आहे असे म्हणून आता मीरा लगेच तो डबा पिशवीत घालते आणि आता मीराने एका पेपरमध्ये भाजी आणि चपाती अशी गुंडाळून आपल्या पदराला बांधून आणलेली असते. मीरा लगेच आता ती पदराची गाठण सोडते आणि त्यात जी गुंडाळून पेपरमध्ये चपाती भाजी आणलेली असते ना ती सत्याला देते. आता मात्र सत्या धूमकेतूकडेच बघू लागतो.
त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, अहो मला वाटलं की हे लोक डबा घेऊन मला आतमध्ये जाऊ देतात की नाही, म्हणून मी घरीच तयारी केली होती. मी पेपरमध्ये ही भाजी पोळी गुंडाळली आणि पदरात बांधून आणली होती, हो की नाही? तुम्हाला भूक लागली ना, मग चला पटकन खाऊन घ्या बरं. असे म्हणून मीरा तर स्वतःच्या हाताने सत्यजितला भरू लागते. आता मात्र लगेच सत्या धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू मला माहिती आहे मी इकडे आत असताना तू घरी जेवली नसणार आहे, तुलाही भूक लागली असेल ना धूमकेतू, तूही खाऊन घे की. त्यावर मीरा म्हणू लागते, अहो आता तुम्ही जेवलात की हे बघून मी घरी गेल्यानंतर खरंच खूप पोटभर जेवेल, तुम्ही घ्या जेवण करून, तुम्ही माझी नका काळजी करू. त्यावर सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू असं कसं, मला माहिती तू कालपासून काही बी खाल्लं नाही आहे धूमकेतू, त्यामुळे चल तुला मी भरवतो. असे म्हणून सत्या तर स्वतःच्या हाताने धूमकेतूला जेवण भरवू लागतो. आता दोघेही एकमेकांना घास भरवत असतात, एकमेकांकडे बघत असतात, दोघांच्याही डोळ्यातनं पाणी येत असतं. त्यावर लगेच आता जेवण झाल्यानंतर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू टेन्शन घेऊ नको हा. हे बघ फक्त 10 ते 12 दिवसांचा प्रश्न राहिलाय, त्यानंतर मी इकडनं बाहेर येणार आहे. त्यावर आता मीराला धक्काच बसतो, असं का बोलताय ते, म्हणजे 10-12 दिवस इकडे का थांबणार आहेत आणि नंतर यांना कोण सोडवणार आहे, असे खूप सारे प्रश्न आता मीरासमोर उभे असतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, एक मिनिट एक मिनिट, तुम्ही काय बोलतायत? अहो 10-12 दिवसांनी बाहेर येणारे म्हणजे नेमकं काय झालंय? हे बघा तुम्ही मला सांगा काय झालंय ते, नेमकं तुम्ही इकडे कसं आलात? त्यावर सत्या म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, मी तुला काय बी नाही सांगू शकत, कारण धूमकेतू मी कुणाला तरी शब्द दिलाय ग, आणि त्याप्रमाणे मी तुला काय बी नाही सांगू शकत. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो असं कसं, पण नेमकं काय झालंय, कोण येणार आहे तुम्हाला वाचवायला, हे तर मला समजायला पाहिजे की नाही, सांगा की काय झालंय. असे आता मीरा सत्याचा हात हातात घेत म्हणू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, अगं इकडे जर काही बोललं ना उगाच प्रॉब्लेम होईल, कसे भिंतींनाही कान असतात धूमकेतू, त्यामुळे मी जर इकडे काही बोललो तर एखाद्याचं आयुष्य बर्बाद होईल ग धूमकेतू, आणि त्याचं आयुष्य वाचवण्यासाठी तर मी स्वतःला इकडे अडकवून घेतलंय. त्यावर मीरा म्हणू लागते, पण नेमकं काय झालंय प्लीज मला सांगा ना, मला कसं कळणार आहे, सांगा ना प्लीज. त्यावर सत्या म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू तू टेन्शन घेऊ नको, मी सांगितलंय ना लवकरात लवकर तो माणूस मला सोडवायला येईल. अगं तो माणूस खरंच खूप भला माणूस आहे, आज फक्त त्याच्यामुळे आपलं घर वाचलंय. आता मीराला पुन्हा धक्का बसतो, अहो काय बोलताय तुम्ही, आपलं घर वाचलं म्हणजे त्या माणसामुळे नाही. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, म्हणजे काय म्हणायचंय धूमकेतू तुला? त्यावर मीरा म्हणू लागते, अहो तुमचा काहीतरी गैरसमज झालाय, घर आपलं खरंच वाचलंय पण त्या माणसाने नाही वाचवलंय आपलं घर. तेव्हा सत्या म्हणू लागतो, म्हणजे मग कसं वाचलं धूमकेतू आपलं घर? आता मीरा लगेच सत्याला सांगू लागते कशी अर्जुन ॲडव्होकेटची भेट मीराशी झाली, मीराने त्याचा मोबाईल त्या चोरापासून वाचवला, त्याच्या मदतीसाठी.
मीरा धावून आली होती. त्यामुळे मीराचा प्रॉब्लेम समजताच ॲडव्होकेट अर्जुनही मीराच्या मदतीसाठी कसा धावून आला आणि घरी आल्यानंतर सुजित कुमार आणि ढवळीकरच्या तोंडावरती स्टे ऑर्डरचे पेपर मार आणि आपल्या घराचा लिलाव थांबवला. हे सगळे काही क्षण आता मीरा सत्याला सांगू लागते. आता सत्याला तर धक्काच बसतो, काय म्हणजे त्या माणसाने तुला मदत नाही केली? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो तुम्ही जो पत्ता दिला होता ना त्या पत्त्यावरती मी गेले होते, पण तिकडे गेल्यानंतर समजलं की तो पत्ता खोटा आहे. तो माणूस इकडे राहतच नाही आहे. त्या बंगल्याचा मालक कुठे परदेशात राहतोय आणि तो हा बंगला शूटिंगसाठी देत असतोय. मला तर हे सगळं काय चालू आहे काही समजतच नव्हतं. मी खूप शोध घेण्याचा प्रयत्न केला पण तो माणूस मला कुठेही भेटला नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, असं कसं? पण तो तर म्हटला होता की तो आपलं घर वाचवणार आहे. त्याने मला शब्द दिला होता आणि मी त्याला दिलेला शब्द मी स्वतः पूर्ण केला आहे धूमकेतू. त्यावर मीरा आता सत्याला म्हणू लागते, अहो पण कसला शब्द दिला आहे मला तरी सांगा की प्लीज, माझा जीव असा भांड्यात टाकू नका. हे बघा तुम्ही मला काय बोलले होते, प्रकाश भाऊजींनी तुम्हाला हे भाडं दिलं आहे आणि त्यांचं भाडं म्हणून तुम्ही हे भाडं घेताय ना, त्यांची आई आजारी होती ना, पण तसं काही घडलेलं नाही आहे. प्रकाश भाऊजींकडे मी चौकशी केली, तुम्ही माझ्याशी खोटं बोललायत. का खोटं बोललायत? हे सगळं कसं झालं प्लीज सांगा ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, तू टेन्शन घेऊ नको. अगं तो माणूस खरंच खूप भला माणूस आहे, तो नक्की मला इकडे सोडवायला येईल. आणि हे बघ धूमकेतू, अगं त्या माणसाने खूप विश्वासाने मला शब्द दिलाय गं, त्यामुळे तो माणूस हा शब्द कधीही मोडणार नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो आजकालच्या जगात कुणावरही विश्वास ठेवून नाही चालत हो. खरं तर मला तुमचं कौतुक करावं का काय करावं काहीच सुचत नाही, कारण आजकालच्या जगदुनियेत अशी माणसं नाही राहिली हो. खरंच माझं नशीब चांगलं म्हणून मला तुमच्यासारखा असा साधा नवरा मिळाला आहे. पण अहो तुम्ही साधे आहात म्हणून तुमचं कौतुक करावं की माझंच डोकं फोडून घ्यावं असं झालं आहे मला. नेमकं काय झालं आहे, कुणाला काय शब्द दिला आहे? हे बघा मला असं वाटतंय की तुम्हाला कोणीतरी मुद्दाम या सगळ्यात अडकवतंय, त्यामुळे प्लीज मला सगळं काही सांगून टाका ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही धूमकेतू, असं कसं कोणी मला अडकवेल? आणि हे बघ त्या माणसाने त्याच्या लहान मुलाची शपथ घेऊन मला शब्द दिलाय गं, त्यामुळे धूमकेतू तू काळजी करू नको, तो माणूस त्याचा शब्द नक्की पाळेल, तो नक्की इकडे येईल. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो का, मग अजून कसा नाही आला तो माणूस इकडे? आणि जर तुम्ही त्याचा शब्द पाळलाय मग त्याने त्याचा शब्द का नाही पाळला, का आपलं घर वाचवलं नाही त्यांनी? आता सत्याच्याही डोक्यात प्रकाश पडलेला असतो. धूमकेतू अगदी बरोबर बोलते, त्या माणसाने खरं तर आपलं घर वाचवायला मदत करायला पाहिजे होते. तो म्हटला होता की तू माझी मदत कर, मी तुझी मदत करेल, मग तो माणूस का निघून गेला असेल? त्याने आमचं घर का वाचवलं नसेल? नाही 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 धूमकेतू, याचा अर्थ खरंच तू म्हणते तसं मला कोणी अडकवलं तर नसेल ना?
तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो मलाही तेच वाटतंय, आजकालच्या दुनियेत कुणावरती विश्वास ठेवायचा नसतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू अगं माणसानेच माणसावरती विश्वास नाही ठेवला तर जगात कसं होणार? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो आजकालची जगदुनिया खरंच खूप वेगळी आहे हो, खरंच असं कुणावरही विश्वास ठेवत जाऊ नका, किती साधे आहात तुम्ही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू अगं त्या माणसाच्या बायकोनेही शब्द दिला होता गं, ते दोघेही असं लहान मुलाचा खोटी शपथ घेऊन कसा शब्द देतील? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो मग तो माणूस कुठे आहे, तो का भेटला नाही मला, आणि आजपर्यंत तो तुम्हाला बघायलाही का आला नाही? आता मात्र सत्याला आठवतं की त्याची बायको म्हणालेली असते की त्या माणसाचं ऑपरेशन असतं, त्यामुळे कदाचित तो माणूस ऑपरेशनसाठी गेलेला असेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आठवलं धूमकेतू, मला आठवलं, अगं त्या माणसाचं खूप मोठं ऑपरेशन आहे, त्या माणसाचं जर ऑपरेशन झालं नसतं ना तर त्याचा जीव जाण्याची शक्यता होती, त्यामुळे सगळ्यांची धावपळ चालू असेल ना, आता झालं असेल त्याचं ऑपरेशन, त्याला बरं वाटलं की तो नक्की इकडे येईल. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, तुम्ही म्हणताय ते मला पटतंय, कदाचित असेलही त्या माणसाचं ऑपरेशन, पण अहो एवढा मोठा माणूस म्हटल्यानंतर तो कुणाच्या तरी मदतीने तुमची मदत करू शकत होता की नाही, कुणाला तरी तुम्हाला भेटायला इकडे पाठवू शकत होता की नाही, मग का असं केलं नाही त्याने, सांगा ना. अहो कुणीतरी तुम्हाला मुद्दामून या सगळ्यात अडकवतंय. आता मात्र लगेच सत्याला आठवतं की त्याची बायको सत्याच्या पाया पडत होती, प्लीज काहीही कर पण आमच्यासाठी तू 15 दिवस जेलमध्ये जा, माझ्या मुलाला आणि नवऱ्याला वाचव, असे कळवळीने म्हणत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू म्हणते तसं त्याची बायको तर माझी मदत करू शकत होती, ती माझं घर वाचवू शकत होती, पैसे पोचवू शकत होती धूमकेतूपर्यंत, पण नाही, तिने असं नाही केलं आणि ती मला इकडे भेटायलाही येऊ शकत होती, पण तरीही ती आली नाही. आणि तिचा तर पोटचा पोरगा आहे ना, मग पोटच्या पोराला वाचवण्यासाठी ती का आली नसेल, का तिने शब्द खोटा ठरवला असेल? असे खूप सारे प्रश्न आता सत्यासमोर उभे असतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, प्लीज मला आता तरी सांगा, अहो कोणीतरी तुम्हाला मुद्दाम या सगळ्यात अडकवलंय, तुम्हाला कसं लक्षात येत नाहीये, त्यामुळे प्लीज आता मला सगळं खरं खरं सांगा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू काय झालं की हे, अगं मी तर वेडा ठरलो धूमकेतू, सगळं गाव मला सत्यादादा सत्यादादा म्हणून ओळखायचं, सांगलीचा वाघ म्हणायचं धूमकेतू, आणि हा वाघ हा असा कसा फसला धूमकेतू? नाही नाही, या लोकांनी मलाच फसवून माझी लायकी दाखवली धूमकेतू, आता मी काय करू, कसं इकडनं बाहेर निघू धूमकेतू, असे म्हणून सत्या आता डोक्याला हात लावतो आणि रडत बसतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो जे झालं त्यावर रडत बसण्यात काही फायदा नाहीये, जे झालं ते झालं, पण इथून पुढे काय करायचं हे आपल्याला विचारपूर्वक करावं लागेल सगळं. त्यामुळे प्लीज तुम्ही आता त्या माणसाला दिलेला शब्द पाळला की नाही, मग तसंच आता मला दिलेला शब्द पाळा. तुम्ही लग्नात मला खूप शब्द दिलेत, खूप वचनं दिलीत आणि लग्नात दिलेली वचनं नेहमी पाळायची असतात हा. आपलं लग्न जरी आपल्या मनाविरुद्ध झालं असलं ना तरीही आता आपल्याला एकमेकांना दिलेले शब्द पाळावे लागतील. लग्नात वचन दिलेलं असतं, माणसाने कधीही बायकोशी खोटं बोलायचं नाही, झालेलं सगळं काही सांगायचं असतं. त्यामुळे प्लीज तुम्ही का खोटं बोललात माझ्याशी? मला दिलेलं वचन पूर्ण करा आता तुम्ही, खरोखरच सांगा मला सगळं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू, खरं तर मी तुला आधीच हे सगळं सांगायला होतं, पण मी तुझ्याशी खोटं बोललो धूमकेतू, इथेच मी चुकलोय. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा जे झालं ते सोडून द्या बरं, रडत बसू नका, पुढे काय करायचं हे बघू आपण, मला खरं खरं सांगा. आता सत्या झालेला सगळा प्रकार सांगायला सुरुवात करतो. आता सत्या धूमकेतूला सांगत असतो, त्या दिवशी मी रस्त्याने चाललो होतो विचार करत, अचानक एक गाडी झुमकन जोरात माझ्यापासून गेली आणि त्या गाडीने पुढे जाऊन एका माणसाला उडवलं. मी लगेच एका माणसाची बाईक घेतली आणि त्या गाडीचा पाठलाग केला, कारण त्या माणसाला मार लागलेला होता. सगळे आजूबाजूचे लोक त्या माणसाजवळ जमलेले होते. मी लगेच आता पुढे जाऊन ती गाडी अडवली आणि बघतो त्या गाडीचा दरवाजा उघडून तर धूमकेतू एक लहान मुलगा ती गाडी चालवत होता. आता मात्र लगेच तो मुलगा माझ्यासमोर हात जोडू लागला. त्यावर त्याचे बाबा म्हणू लागते, हे बघ माझ्या मुलाच्या आयुष्याचा प्रश्न आहे रे, त्यामुळे प्लीज आम्हाला जाऊ दे. मी त्यावेळेस त्यांना सोडलं धूमकेतू आणि त्या माणसाची विचारपूस करण्यासाठी मी हॉस्पिटलला पोचलो. तो माणूस कसा आहे, ठीक आहे की नाही हे बघण्यासाठी मी जेव्हा सिटी हॉस्पिटलला आलो ना तेव्हा तर मला धक्काच बसला धूमकेतू, कारण तिकडे आल्यानंतर मला समजलं की त्या माणसाचा मृत्यू झाला आहे. जेव्हा तो माणूस गाडीला धडकला ना त्याच्या डोक्याला खूप मार लागला आणि त्याचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे मी तडकच त्या माणसाच्या घरी गेलो, त्याच्या पत्त्यावरती. आता मात्र त्या माणसाला मी पोलीस स्टेशनला चल असा आग्रह करत होतो, तुझा गुन्हा कबूल कर, तुझ्यामुळे एका माणसाचा जीव गेला, मी असे म्हणत होतो. त्यावर तो माणूस पोलीस स्टेशनला यायला तयारही झाला, कारण माझ्या मुलाचं आयुष्य वाचवण्यासाठी मी स्वतःला पोलिसांच्या ताब्यात देईल असे म्हणून तो माणूस निघालेला असतानाच त्याची बायको येते आणि माझ्यासमोर कळवळीने हात जोडत माझ्या पाया पडू लागते आणि तिच्या नवऱ्याला म्हणत असते, अहो तुम्ही जर पोलीस स्टेशनला गेलात तर तुमच्या ऑपरेशनचं काय, तुमचा जीव धोक्यात आहे, तुमचा जीव कधीही जाऊ शकतो, त्यामुळे प्लीज तुम्ही असं नका करू. आता सत्याला मात्र दोन थडीवरती पाय ठेवावा लागलेला असतो. जर त्या मुलाला पोलीस स्टेशनमध्ये आणलं असतं, पोलिसांच्या ताब्यात दिलं असतं तर त्या मुलाचं आयुष्य बरबाद झालं असतं आणि त्याचे बाबांना जर पोलिसांच्या ताब्यात दिलं असतं तर त्या माणसाचा जीव गेला असता. म्हणून त्या माणसाने मला शब्द दिला, माझ्यासाठी 15 दिवस तू जेलमध्ये जा, हा सगळा गुन्हा तुझ्या अंगावरती घे आणि मग माझं ऑपरेशन झाल्यानंतर मी स्वतः येऊन तुला तिकडनं सोडवेल. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, अहो काय बोलताय तुम्ही, म्हणजे तुम्ही त्या मुलाचं आयुष्य वाचवण्यासाठी स्वतःला इकडे अडकवलं, तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू खरंच मी त्या लहान मुलाचं आयुष्य वाचावं म्हणून हे सगळं केलं गं. मी स्वतः असं म्हणजे आपलं ते घर वाचवतील, आपल्याला पैसे देतील असा विचार माझ्या मनातही नव्हता गं. पण तो माणूस मला बोलला होता, तू माझा शब्द पूर्ण कर, तू 15 दिवसांसाठी सगळे गुन्हे तुझ्या अंगावरती घे, मी तुझं घर नक्की वाचवेल. पण धूमकेतू त्याने त्याचा शब्द पाळला नाही, याचा अर्थ काय समजायचा धूमकेतू? तेव्हा मीरा म्हणू लागते, पण या सगळ्यात मला मात्र एक गोष्ट समजली आहे, तुमची यात काही चूक नाही आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, मी लवकरात लवकर तुम्हाला इकडनं बाहेर सोडवण्याचा प्रयत्न करेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू मी तुला एक नंबर सांगतो, तू त्या नंबरवरती फोन करत राहा, त्या माणसाचा नंबर येतो. आता सत्याने त्या माणसाचा नंबर धूमकेतूला सांगितलेला असतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, खरंच मी तुम्हाला सांगू, मी खरंच खूप नशीबवान आहे. आजकालच्या जगात एवढा साधा माणूस मिळणं म्हणजे खरंच खूप कठीण आहे, पण तो साधा माणूस मला माझा नवरा म्हणून मिळाला आहे. मला खरंच तुमचा खूप अभिमान वाटतो, कारण अशा अनोळखी व्यक्तींसाठी तुम्ही स्वतःचा असा जीव धोक्यात घालून इकडे अडकलाय आणि त्या मुलाचं आयुष्य वाचवण्यासाठी हे सगळं केलं. तेव्हा सत्या लागतो, धूमकेतू खरंच मला वाटलं की त्या मुलाचं आयुष्य खराब होईल आणि एकदा का लहानपणी आयुष्य खराब झालं की लोक त्याला सतत नावं ठेवतात धूमकेतू, म्हणून मी हे सगळं केलं. पण आता काय करायचं धूमकेतू, मला तो माणूस वाचवायला येणारच नाही, म्हणजे असा कुठलाच माणूस इकडे येणार नाही धूमकेतू. तू सांगते तो पत्ता खोटा आहे, म्हणजे मला इकडनं कोणीच सोडवणार नाही का धूमकेतू, आता काय करायचं? असे म्हणून सत्या घाबरलेला असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा मी सांगितलंय ना तुम्हाला, तुमची धूमकेतू तुम्हाला जास्त दिवस इकडे राहू देणार नाही, मी काय बी करेन आणि तुम्हाला इकडनं बाहेर काढेन म्हणजे काढेन. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, नक्की ना धूमकेतू? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना. तेवढ्यात लगेच आता कॉन्स्टेबल मॅडम येतात आणि म्हणू लागतात, ओ बाई चला पटकन, तुमची वेळ संपली, केव्हाचं बोलतायत, चला पटकन. त्यावर मीरा म्हणू लागते, हो हो लगेच येते. मीरा आता सत्याचा हात हातात घेत म्हणू लागते, काळजी घ्या तुमची, मी नक्की काहीतरी करेल. असे म्हणून मीरा तिकडनं निघालेली असते. आता मात्र सत्याने जो नंबर सांगितलेला असतो ना, त्या नंबरवरती मीरा आता फोन लावण्याचा प्रयत्न करू लागते. फोनची रिंग वाजत असते पण माणूस काही फोन उचलायला तयारच नसतो. मीराने आता 2-3 वेळा त्या माणसाला फोन लावण्याचा प्रयत्न केला असतो, पण तरीही तो माणूस काही फोन उचलत नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, यांना नक्की त्या माणसाने का अडकवलं असेल, असा विचार ती करत असतानाच पटकन रिया तिकडे येते. आता मीरा म्हणू लागते, अगं रिया तू, बरं झालं मी आत्ताच तुला फोन करणार होते, खरं तर तुझे आभार कसे मानावे ना रिया तेच कळत नाही गं.
खरंच खूप खूप thank you, तुझ्यामुळे मला आज यांना भेटता आलं, यांच्याशी बोलता आलं. त्यावर रिया म्हणू लागते, मीरा अगं आपल्या माणसांसाठी काही केलं म्हणजे लगेच आभार मानायचे नसतात गं. तेव्हा मीरा म्हणू लागते, अगं पण रवी भाऊजी आमच्या सगळ्या घरातले तुझ्याशी कसे वागले, पण तरीही तू एका फोनवर लगेच माझ्या मदतीला धावून आली. कशी आहेस गं रिया तू, खरंच किती काळजी करते इतरांची. तेव्हा रिया म्हणू लागते, हे बघ मीरा, रवी जरी मानत नसला ना तरी रवी आणि त्याच्या घरच्यांना मी आपलं मानते बरं का. माझं रवीवरती खूप प्रेम आहे आणि त्यामुळेच तुम्ही सगळेही मला खूप आवडतात. मग तुमची मदत करायलाही मला आवडतं, पण हे रवीला कधी समजणार मीरा? तेव्हा मीरा म्हणू लागते, रिया तू काळजी करू नको, ही गोष्ट लवकरच रवी भाऊजींच्या लक्षात येईल आणि बघ ते लवकरात लवकर तुझ्याशी बोलायला सुरुवातही करतील. तेव्हा रिया म्हणू लागते, का कुणास ठाऊक रवी तर माझ्याशी बोलत नाही, बघत नाही. नक्की मीरा त्याला माझं प्रेम समजेल ना गं, का समजून घेत नाही आहे तुम्हाला? तेव्हा मीरा आता रियाचा हात हातात घेते आणि म्हणू लागते, रिया तू काळजी करू नको आणि जरी रवी भाऊजींनी नाही समजून घेतलं तर ही मीरा आहे ना, मी नक्की त्यांना समजावेल. त्याच वेळेस आता इन्स्पेक्टर गावडेचं लक्ष बाहेर जातं. आता मात्र रिया आणि मीराला असं हातात हात धरलेलं एकमेकींशी गप्पा मारताना बघतात. आता इन्स्पेक्टर गावडेला तर धक्काच बसतो, ही तर विक्रांतची पोरगी रिया आणि मग ही या मीराशी मैत्री करते का काय? म्हणजे हिच्या सांगण्यावरूनच मीराला सत्याला भेटता आलंय, हे कसं शक्य आहे? नाही नाही नाही, मला ही सगळी खबर विक्रांतला द्यावीच लागेल असे म्हणून आता लगेच ढवळीकरला फोन करण्यासाठी इन्स्पेक्टर गावडे तिकडनं बाजूला जातात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मीरा आता घरी आलेली असते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय झालं मीरा, सत्यजित भेटला का, तो तुझ्याशी बोलला का, काय म्हटला? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, बाबा तुम्ही टेन्शन घेऊ नका, फक्त 10 ते 12 दिवसांचा प्रश्न आहे, मग हे लवकरात लवकर सुटून घरी येणार आहे. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ मीरासमोर हात जोडतच रडतच म्हणू लागतात, मीरा काय बी कर पण माझ्या पोराला तिकडनं सोडव गं, त्याला तिकडनं सोडव मीरा. तेव्हा मीरा मात्र आता लगेच बाबांचे हात खाली घेते आणि म्हणू लागते, अहो बाबा काय करताय तुम्ही, अहो हात जोडताय का माझ्यासमोर? हे बघा बाबा मी काय बी करेन पण यांना तिकडनं लवकरात लवकर बाहेर काढेन म्हणजे काढेन. त्यावर लगेच पाठीमागनं निरूपा येते आणि मला लागते, ए फुलवाली काय गरज आहे तिकडनं त्याला सोडवायची, राहू दे की तिकडे, तशी बी त्याला सवय आहे आणि त्याची लायकीच आहे ती तिकडे राहायची. आता सुधाकर भाऊंना मात्र निरूपाचा खूपच राग येतो. तेव्हा लगेच ते निरूपाला म्हणू लागतात, निरूपा तुझं थोबाड बंद ठेव. आता मात्र मीरा सत्याला या सगळ्यातनं बाहेर काढून कसं निर्दोष सिद्ध करून मानाने घरी आणणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.